प्रभूचा गौरव असो, आता आणि सदा सर्वदा प्रभूचाच गौरव असो. प्रिय मित्रांनो, दाविदाच्या 121वा स्तोत्रात परमेश्वर आपल्याला काय सांगत आहे ते ऐकूया. परमेश्वर माझा रक्षक आहे. मी आपली दृष्टी पर्वताकडे लावितो. मला सहाय्य कुठून येईल? आकाशाचा व पृथ्वीचा निर्माणकर्ता जो परमेश्वर, त्याच्यापासून मला सहाय्य येते. तो माझा पाय कदापि ढळू देत नाही. माझ्या रक्षकाला झोप लागत नाही. पहा, इस्रायलाच्या रक्षकाला झोप लागत नाही व तो डुलकीही घेत नाही. परमेश्वर माझे रक्षण आहे. परमेश्वर माझ्या उजव्या हाताला मला सावली आहे. दिवसा सूर्याची व रात्री चंद्राची मला बाधा होणार नाही. परमेश्वर सर्व अनिष्टापासून माझे रक्षण करील, माझ्या जीवाचे रक्षण करील. परमेश्वर माझे येणे जाणे येथून पुढे सर्व काल सुरक्षित करील. आमेन.